आज या ठिकाणी आम्ही समस्त सर्व पक्षीय सर्व संघटनाच्या माध्यमातून माननीय डी सी सरांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आज इथं जमलोय. त्याचं कारण असं आहे की जे बेळगाव शहराला किंवा बेळगाव परिसरातील बेळगाव जिल्ह्याला जे पाणी आमच्यासाठी जे हिडकल डॅम जे बांधलेलं आहे, त्या हिडकल डॅमपासून तिथलं एक्स्ट्रा पाणी झालेलं आहे. ते पाणी धारवाड आणि हुबळीला इंडस्ट्रीसाठी देऊ त्यांनी केलेलं आहे, ते सरकारनं केलेलं आहे. परंतु आम्ही याची माहिती काढली असता सर्व जे राजकीय अधि राजकीय जे मंत्रीगण असतील किंवा राजकीय पुढारी असतील हे म्हणतात की आम्हाला काय माहीत नाही असं म्हणतात त्यांनी. परंतु हे जर पाणी जर तिकडं जर हिडकलला जर हिडकलचं पाणी जर हुबळी धारवाडला जर दिलं गेलं तर बेळगाव शहराला पाण्याचा तुटवडा तुटवडा पडणार. आता सध्या ह्या परिस्थितीमध्ये बेळगाव शहराला पंधरा दिवसातून एकदा पाणी दिलं जातं प्यायला. प्रामुख्यानं सर्वप्रथम पिण्यासाठी पाणी अनुकूल करून द्यायचं असतं, त्याच्यानंतर शेतीला द्यायचं असतं, त्याच्यानंतर उरलेलं पाणी इंडस्ट्रीला द्यायचं असतं. परंतु इथं कोणालाही विश्वासात न घेता बेळगावकरांच्या तोंडाचं पाणी जे हे सरकारी मंत्रीगण असतील किंवा अधिकारी असतील हे कोणालाही न विचारता हे जे काम सुरू केलेलं आहे त्यांनी ते त्वरित थांबवावं आणि बेळगाव शहराला किंवा बेळगाव परिसरातील शेतकऱ्यांना जे पाण्याचा त्रास होणार आहे हा त्रास थांबवावा हे सांगण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय सर्व भाषिक आज डी सींना निवेदन देण्यासाठी जातो.
ತಮ್ಮ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಸರ್. ಮಾನ್ಯ ಪ್ರಾದೇಶಿಕ ಆಯುಕ್ತರು, ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ, ಬೆಳಗಾವಿ. ರಾಜಾ ಲಖಮಗೌಡ ಜಲಾಶಯದಿಂದ ಅನಧಿಕೃತವಾಗಿ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಧಾರವಾಡ ಕೈಗಾರಿಕಾ ವಲಯಕ್ಕೆ ನೀರು ಸರಬರಾಜು ಮಾಡುವುದನ್ನು ಕಡಿತಗೊಳಿಸುವ ಕುರಿತು. ಮಾನ್ಯರೇ, ಮೇಲ್ಕಾಣಿಸಿದ ವಿಷಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದಂತೆ ಮಾನ್ಯವರಲ್ಲಿ ಗೌರವಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸಾದರಪಡಿಸುವುದೇನೆಂದರೆ, ಬೆಳಗಾವಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಅತಿ ದೊಡ್ಡ ಜಿಲ್ಲೆಯಾಗಿದ್ದು, ಬೆಳಗಾವಿ ನಗರವು ಕರ್ನಾಟಕದ ಎರಡನೆಯ ರಾಜಧಾನಿಯಾಗಿ ಗುರುತಿಸಿದ್ದು, ಕರ್ನಾಟಕ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಹಾಗೂ ಗೋವಾ ರಾಜ್ಯಗಳನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸುವ ಕೇಂದ್ರವಾಗಿದೆ.